RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. पृथ्वी या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? पृथ्वी या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील वसुंधरा आणि मही हे शब्द विद्यार्थी मित्रांनो पृथ्वी या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. लोकशाही या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लोकशाही या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे हुकुमशाही. बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो लोकशाही या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत म्हणजे आसेतु हिमाचल. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी अर्थ आहे गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, गर्वाचे घर खाली या अर्थाची या ठिकाणी म्हण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, सोनाराने कान टोचणे अशा प्रकारचा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सोनाराने कान टोचणे. बघा, याचा योग्य अर्थ काय होईल विद्यार्थी मित्रांनो, तर योग्य व्यक्तीने चूक पटवून देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा, गळ्यातील ताईत अशा प्रकारचा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गळ्यातील ताईत म्हणजे अतिशय प्रिय, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा, गुंडगिरी हा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक या ठिकाणी तो नाम आहे. प्रश्न क्रमांक 8वा बघा, मी चित्रपट पाहिला होता अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहिला होता.
बघा, या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, महोत्सव या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? महोत्सव या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर महोत्सव बघा या शब्दामध्ये विद्यार्थी मित्रांनो स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाला या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाला. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील. देवाला या शब्दामध्ये चतुर्थ विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा लागणारे अतिसंभाव्य आपल्याकडे या ठिकाणी 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी सर्व विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत आणि तुम्हाला सोबत या ठिकाणी एका वर्षाचे पूर्णपणे चालू घडामोडीचं पण PDF मिळणार आहे. मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्नांचे PDF हे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजवाडा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. राजवाडा, राजांचा वाडा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तत्पुरुष समास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या शब्दाचा समास राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अरण्य म्हणजे वन असतो, जंगल असतो. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 विपिन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाच काळामध्ये होऊन गेलेले शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. एकाच काळामध्ये होऊन गेलेले बघा त्यांना समकालीन असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओनामा या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? ओनामा करणे. बघा, ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खायला काळ भुईला भार अशा प्रकारची या ठिकाणी एक म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खायला काळ भुईला भार म्हणजे या ठिकाणी नरोपयोगी मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गर्भगळीत होणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्भगळीत होणे.
बघा, गर्भगळीत होणे म्हणजे अतिशय घाबरणे आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, पर्वणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पर्वणी. बघा, पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ संधी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, मी कादंबरी वाचत होतो. बघा, वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी कादंबरी वाचत होतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अग्नी, तर अग्नीचा समानार्थी शब्द या ठिकाणी पावक. या ठिकाणी अग्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा. बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा, तर त्यांना वामकुशी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आरोहण. बघा, आरोहण म्हणजे वर चढणे. ऑप्शन क्रमांक 3 आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिलांजली देणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे. बघा, तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दलाल व रिकामटेकडा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो, दलाल व रिकामटेकडा बघा हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहत असेन. बघा, मी चित्रपट पाहत असेन. बघा, असेन म्हटलं की बघा भविष्यकाळामध्ये जातो, तर अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुख्यालय हा शब्द आहे कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? मुख्यालय. बघा, मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो स्वर संधीचं उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर ते तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अनिल. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील आत्मारावरावजी देशपांडे या कवीचं बघा अनिल हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. आईने बाळाला निजविले. बघा विद्यार्थी मित्रांनो, सकर्मक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्द बघा युवक या ठिकाणी एक शब्द आहे, तर विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर युवती विद्यार्थी मित्रांनो युवक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी दोन वाक्य बघा उभयन्वयी अव्यय यांनी बघा जोडलेले असतात त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्हे वापरतात?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी जोडलेले असतात कोणते विरामचिन्ह वापरतात? अर्धविराम या ठिकाणी हे विरामचिन्ह वापरले जाते. प्रश्न क्रमांक 20 बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, गगन, नभ, अंतरिक्ष बघा हे आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर नीरज बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भूपाल, नरेश, भूपाल. बघा विद्यार्थी मित्रांनो हे राजा या शब्दाचे या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अनुकूल, तर अनुकूलचा प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, शेतातून जाणारा अरुंद रस्ता त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? शेतातून जाणारा बघा अरुंद रस्ता म्हणजे तर पाऊलवाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवळा देऊन कोहळा करणे अशा प्रकारची या ठिकाणी एक म्हण आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आवळा देऊन कोहळा करणे. बघा आवळा देऊन कोहळा करणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अल्प मोबदला देऊन भरपूर काम करून घेणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे अशा प्रकारचा एक वाक्य या ठिकाणी प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे. बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्दाच्या या ठिकाणी विकारी आणि अविकारी दोन जाती पडतात, तर या ठिकाणी अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. नाम, सर्वनाम, क्रियापद विद्यार्थी मित्रांनो हे या ठिकाणी विकारी आहेत, तर क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा मी रस्त्याने जात असेन, असेन म्हटले की बघा भविष्यकाळाचं वाक्य असतो, तर या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. मी रस्त्याने जात असेन, अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, दिग्विजय या ठिकाणी शब्द आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या एका या ठिकाणी संधीचं उदाहरण आहे? दिग्विजय हा शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो दिग्विजय हा शब्द बघा व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 आहे, चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजन्म म्हणजे जन्मापासून, अजन्म या ठिकाणी बघा शब्द आहे, शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. अजन्म म्हणजे जन्मापासून. तर विद्यार्थी मित्रांनो अव्ययभाव समास या ठिकाणी या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढं, सोने या शब्दाचा समानार्थी या ठिकाणी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सोनेचा समानार्थी नसलेला शब्द.
सुवर्ण म्हणजे सोने, कनक म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने. तर राजू बघा विद्यार्थी मित्रांनो समानार्थी शब्द नाही. राजीव म्हणजे कमळ. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी समानार्थी नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, ज्याचे या ठिकाणी भाग्य नष्ट झाले आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? ज्याचे भाग्य नष्ट झाले आहे तर त्यांना हतभाग्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. मन पहा खाई त्याला खवखवते अशा प्रकारची एक म्हण आहे. जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 चोराच्या मनामध्ये चांदणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी खाई त्याला खवखवते या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. हेळसांड होणे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, हेळसांड होणे अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर दुर्लक्ष होणे विद्यार्थी मित्रांनो हेळसांड होणे या ठिकाणी योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, खोगीर भरती अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खोगीर भरती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो निरुपयोगी लोकांचा भरणा. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे सर्व शब्द बघा कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर बघा हे सर्व शब्द सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आज्ञावेताळ बघा हा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, अत्यंत रागीट मनुष्य म्हणजे आज्ञावेताळ त्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अक्का, अण्णा, ताई, भाकरी. बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. अक्का, अण्णा, ताई, भाकरी. बघा अक्का, अण्णा, ताई, भाकरी बघा विद्यार्थी मित्रांनो हे कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. सूर्यास्त या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? सूर्यास्त. बघा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये शब्द विचारण्यात आला होता हा. सूर्यास्त या शब्दामध्ये स्वरसंधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनल, विस्तव, पावक. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर या ठिकाणी बघा अग्नी या शब्दाच्या ठिकाणी समानार्थी शब्द आहेत. अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याच्यावर उपकार केले गेलेत आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? ज्याच्यावर उपकार केले गेलेत आहे तर त्यांना उपकृत या ठिकाणी म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजे सिंहावलोकन. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे. बघा, पायमल्ली करणे म्हणजे तर अवमान करणे आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खर्च, मेहनत, हुकूम. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, अरबी भाषेमधून विद्यार्थी मित्रांनो हे मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, झाला होता प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आताच आपल्याकडे, तर क्रियाविशेषण अविकारी शब्द आहे. वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी चित्रपट पाहत जाईन. बघा, जाईन म्हटलं की बघा भविष्यकाळामध्ये असतो, तर या ठिकाणी मी चित्रपट पाहत जाईन, तर रीती भविष्यकाळाचं वाक्य विद्यार्थी मित्रांनो हे रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुनर्जन्म या ठिकाणी शब्द आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. पुनर्जन्म हा शब्द बघा परीक्षेमध्ये बघा शब्द विचारण्यात आला होता. पुनर्जन्म हा शब्द विद्यार्थी मित्रांनो विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, सला नाते हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? सला नाते, सला नाते बघा हे या ठिकाणी चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक कांचन हेम हिरण्य बघा हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? कांचन हेम हिरण्य. बघा, सोने या शब्दाचे या ठिकाणी समानार्थी शब्द आहेत. जाणून घ्यायची इच्छा असलेला शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जाणून घ्यायची इच्छा असलेला, तर त्यांना जिज्ञासू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, हेळसांड होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हेळसांड होणे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं PDF, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण चालू घडामोडी, जर तुम्हाला खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर व मागील बघा झालेल्या प्रश्नपत्रिका विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. कोणतीही बघा आपल्याकडे पोस्ट असू द्या, सर्वांचे या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्वांचे या ठिकाणी प्रश्नसंच अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरंच सर्व PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.